परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या कोनशिलेचा विटंबना प्रकरणी व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कडक शासन व्हावे यासाठी वरणगाव इथं रेल्वे स्टेशन पासून ते पोलीस स्टेशन पर्यंत मोर्चा काढण्यात आला. वरणगाव तालुका भुसावळ इथं प्रशिक सामाजिक मित्र मंडळ व भीम सैनिकांतर्फे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या कोनशिलेच्या विटंबना प्रकरणी वरणगाव इथं मोर्चा काढण्यात आला. सविस्तर असे की परभणी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या कोनशिलेच्या झालेल्या विटंबना प्रकरणी व भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी वरणगाव इथं प्रशिक सामाजिक मित्रमंडळ व सर्व समाज बांधव भीमसैनिक यांच्याकडून रेल्वे स्टेशन पासून ते पोलीस स्टेशन पर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी कामगार नेते मिलिंद मेढे यांनी आपले प्रतिक्रिया देताना सांगितलंय, परभणी येथील घटना अतिशय दुःखदायक असून जातीयवाद्यांकडून असे संविधानाची तोडफोड व अपमान सतत होत असतो. या घटना त्वरित थांबल्या पाहिजेत आणि अशा मातेफिरू लोकांना कडक शासन व्हावं व अशा या घटना त्वरित थांबल्या पाहिजेत, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. शासनानं आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असेही यावेळी मिलिंद मेढे यांनी म्हटलंय. तथा या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं व तेथील वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव यांना निवेदन देण्यात आलं. तर निवेदन देताना मिलिंद मेढे, कामगार नेते अनिल सुरवाडे, युवराज तायडे, राजू शेजोळे, नितीन सुरवाडे, पत्रकार आणि प्रशिक सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व भीमसैनिक मोठ्या प्रमाणावर हजर होते. जी एस नाईन न्यूज साठी नितीन सुरवाडे, जळगाव.
परभणी येथे एक समाजकंटक दत्तात्रय पवार ह्या ठिकाणी संविधानाचे विटंबना झालेली आहे. या ठिकाणी वरणगाव येथे, भुसावळ तालुक्यामध्ये वरणगाव येथे या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांनाही बोला ना सरांना पुढे बोला बोला.
या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
दहा तारखेला जी परभणी इथं जी घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधानाची जी विटंबना झाली त्याचा आम्ही वरणगावच्या संपूर्ण समाजाच्या, बहुजन समाजाच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो, धिक्कार करतो.
परभणी
ह्या घटनेचा आम्ही पर संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व बहुजन समाजाला डोळ्यासमोर ठेवून संविधान लिहिलंय. संविधानामध्ये प्रत्येक समाजाला, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न न्याय दिलेला आहे. असं कोणी म्हणू शकत नाही की आम्हाला न्याय मिळाला नाही आहे. तर अशा पद्धतीमध्ये त्या पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना होत असेल तर ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये म्हणा बऱ्याच दिवसापासून अशा अनेक घटना घडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त बहुजन बौद्ध समाजाचे नसून संपूर्ण बहुजन समाजाचे आहे.
त्याचं त्यांचं जे कर्तव्य आहे ते संपूर्ण समाजाला आणि अनेक बहुजन समाजाच्या लोकांना अठरा अठरा पगड जातीला त्यांनी एका भाड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. हे संविधान जर एखाद्या उच्चवर्णीय माणसाने लिहिलं असतं तर त्याची आज सोन्यामध्ये तुलना झाली असती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना म्हणजे हा संपूर्ण देशाचा अपमान आहे. का चालत नाही आम्ही तुम्हाला, हे हा एक मोठा सवाल आहे. यावर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं फडीवर शेण फेकण्यात आलं. जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, अनेक अशा घटना घडत असतात. या चुकीच्या घटनेला आम्ही आमच्याही सहनशीलतेचा अंत झालेला आम्ही सहन करणार नाही आणि आमच्याही कुठे आमचा बांध फुटत चाललेला आहे. अशा घटना जर महाराष्ट्रामध्ये घडत असतील तर आम्ही जशा तशा उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. मित्रांनो, आम्ही शांतता, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम.
पण हा सुद्धा मनसुबा उधळण्याचा प्लॅन सरकारचा आहे का काय? सोमनाथ सूर्यवंशीकडे बघता आपल्याला दिसत आहे का तुम्ही रस्त्यावर उतरला तर तुमचे मुर्दे आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
आणि मागे सरणार नाही.
सरकारला सरकारला आमचे म्हणणे आहे का तुम्ही किती मुर्दे पाडणार आहे? आमच्या देहामध्ये जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या नावासाठी सांडत राहू.
जीव गेला तर चालेल. बाबासाहेब आंबेडकर
हे सांगायचं आहे का हे अंतिम संस्कार घडल्यानंतर परभणी शहरातले जे ज्येष्ठ आंबेडकरवादी मनुष्य होते त्यांचं नाव होतं श्यामदादा काकोडे. या दु घटनेने एवढे हुरळून गेले की त्यांना घरी जात असताना हृदयविकाराचा झटका आला आणि ते सुद्धा मरण पावले. अजून हे सरकार किती निष्पाप लोकांची बळी घेणार आहे या गोष्टीवरती ना विधिमंडळात चर्चा होते, ना नवनिर्वाचित सदस्य कोणी काय बोलत आहे, ना मुख्यमंत्री कोणी काय बोलत आहे.
नाही, या देशामध्ये बौद्ध लोकांनी मतदान करायला त्याला निवडून आलेले आहे फक्त.
तरी जे सोमनाथ सूर्यवंशीच्या घटनेने आपल्याला समजलं आहे का सोमनाथ सूर्यवंशीच्या घटनेने आपल्याला समजलेलं आहे का पोलिसांकडच्या पोलिसांना हाताशी धरून सरकार आपल्यावरती किती अन्याय अत्याचार करते आहे. सरकारने हे अन्याय अत्याचार थांबवले नाही तर आम्ही पुन्हा रस्त्यावरती उतरू आणि पुन्हा चक्काजाम करल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
जय भीम, जय भीम.
या क्रांतिकारी भीमसैनिक.
जे सोमनाथ सूर्यवंशी आहे यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला, त्याचा त्याच्यासाठी त्याचा तपास चालू आहे. त्याचा P M report P M report P M report प्राप्त झाला असून त्याचा तपास पोलीस करत आहे आणि योग त्या पोलीस तपासात तो वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तपास दिलेला आहे आणि योग्य त्याला न्याय मिळणारच आहे.
बाबा, आमच्यावर मागे राहा तुम्ही.
तपासात जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे जे दोषी असतील त्यांना खरोखरच न्याय मिळणार आहे.
निवडूनच द्या, फाशी द्या. ते असे खोडेच करत ना.
फाशी फाशी देण्याचं काम हे पोलिसाचं नाही आहे.
खोडे खोडे नाही केल्या पाहिजे ते ना, असं करा.
पोलिसाचं काम फक्त तपास करून जे पुरावे आहेत पुराव्यासहित दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करायचं काम पोलिसाचं आहे.
हा,
त्याच्यानंतर जो काय सजा द्यायचं, सजा शिक्षा देण्याचं काम हे कोर्टाचं काम आहे.
जशी अशी करा मग त्याले बी, अशी करा त्याले बी.
अशीच करा ना त्याला बी. हा.
हा?
म्हणजे एकत्र.